आज दिनांक 28 ऑक्टोबर 2025 रोजी महावितरण कार्यालय हिंगोली येथे सकाळी ठीक 11:30 वाजता मोजेपूर, तालुका औंढा नागनाथ, जिल्हा हिंगोली येथील शेतकऱ्यांनी बंद असलेला वीज पुरवठा सुरळीत करण्यासाठी महावितरण कार्यालयावर बेधडक मोर्चा काढला व इंजिनियरला निवेदन दिले. यावेळी इंजिनियरने कॉन्ट्रॅक्टरला त्वरित फोन करून वीज जोडणी करण्यास सांगितले असता महावितरण कार्यालयावर बेधडक मोर्चा काढणाऱ्या शेतकऱ्याचे समाधान झाले व शेतकऱ्यांना 2 दिवसात पूर्ण वीज पुरवठा सुरळीत केला जाईल असे इंजिनियरने हमी दिली. अरुण दिपके, TV7, Hingoli.
मुर्दाबाद, मुर्दाबाद! आमच्या मागण्या पूर्ण करा, नाहीतर खुर्च्या खाली करा. आमच्या मागण्या पूर्ण करा, नाहीतर खुर्च्या खाली करा. आमच्या मागण्या पूर्ण करा, नाहीतर खुर्च्या खाली करा. आमच्या मागण्या पूर्ण करा, नाहीतर खुर्च्या खाली करा.